आपल्या महिन्यांमधला अश्विन महिना श संपला आणि कार्तिक महिना सुरू झाला. आता कार्तिक महिन्यापासून आपण दर आपल्या मराठी महिन्यामध्ये कुठले कुठले सणवार येतात, कुठले कुठले व्रतवैकल्य साधारण केले जातात ह्याबद्दल अगदी थोडी थोडी माहिती घेणार आहोत. कारण काय की प्रत्येक महिन्यात काय येतं, कधी असतं हे आपल्याला माहिती पाहिजे, हो की नाही? आता कार्तिक महिन्यामध्ये काय येतं, तर कार्तिक महिन्यामध्ये आपल्या दिवाळीतला पाडवा आणि भाऊबीज हे दोन्ही जे आपले सण आहेत हे आपले का कार्तिक महिन्यात येतात. आता कार्तिक शुद्ध बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा, त्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते, बळीची पूजा केली जाते, ह्या सगळ्या गोष्टी होतात. नंतर कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज आपण साजरी करतो, त्या दिवशी बहीण भावाला ओवाळते. त्याच्यावर पण आपण एक वेगळा व्हिडिओ करणारच आहोत, म्हणजे पाडवा म्हणा, भाऊबीज म्हणा, याच्यावर एक आपण अगदी पूर्ण वेगळा असा एक व्हिडिओ करणार आहोत. आत्ता सध्या आपण कार्तिक महिन्यात काय काय सणवार येतात किंवा व्रतवैकल्य केलं केले जातात किंवा त्याचं महात्म्य कार्तिक महिन्याचं काय याबद्दल बघणार आहोत. त्यानंतर पांडव पंचमी येते. कार्तिक शुद्ध पंचमीला पांडव पंचमी के आपण साजरी करतो. आता पांडव पंचमी म्हणजे काय, कारण सर्वसाधारण आपल्याकडे पांडव पंचमी आपल्याला माहिती नसते किंवा त्याबद्दल माहिती नसते, पण ज्या वेळेला कौरव आणि पांडव यांच्या युद्धामध्ये पांडवांचा विजय झाला ती पांडव पंचमी. ही पांडव पंचमी सुद्धा बऱ्याच जणांकडे साजरी करण्याची पद्धत आहे. ही पांडव पंचमी करताना दारामध्ये किंवा एखाद्या पाटावर पाच पांडव मातीने किंवा शेणाने काही जणांकडे करण्याची पद्धत असते. त्यांच्या प्रतिमा केल्या जातात, कृष्णाचीही प्रतिमा केली जाते आणि त्याची पंचोपचाराने सागरसंगीत पूजा केली जाते. अशा तऱ्हेने पांडव पंचमी साजरी साजरी केली जाते. नंतर कार्तिक महिन्यामध्ये तुळशी विवाह केला जातो. कार्तिक शुद्ध एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. याला तुळशी लग्न, तुळशीचे लग्न असंही म्हटलं जातं. त्या दिवशी हे तुळशीचं लग्न विष्णूशी म्हणजेच कृष्णाशी किंवा शाळीग्रामाशी लावलं जातं. त्यावेळेला तुळशी वृंदावन छान सजवलं जातं. एका वाटीमध्ये शाळीग्राम किंवा कृष्णाची मूर्ती ठेवली जाते, छान अंतरपाट ठेवला जातो, तुळशी वृंदावनाला रंग दिला जातो, सनई चौघडे वाचले जातात, अगदी मंगलाष्टकं सुद्धा म्हटली जातात, तुळशीचं रितसर कन्यादान सुद्धा केलं जातं. अशा तऱ्हेने तुळशी विवाह अतिशय धूमधडाक्यात पार पडला जातो. त्याच्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ नंतर करणारच आहोत. त्यानंतर येते ती वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी शिवशंकर आणि विष्णूंची भेट होते. इतके दिवस चातुर्मासामध्ये म्हणजे चार महिने विष्णू हे निद्रिस्त अवस्थेत असतात. त्यावेळेला शंकर सगळा हा आपला पृथ्वीचा कार्यभार बघतात. ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी असते त्या दिवशी शिवशंकर हे विष्णूजींकडे पुन्हा कार्यभार सोपवतात आणि आपण हिमालयामध्ये तपश्चर्या करण्याकरता निघून जातात. म्हणून ही वैकुंठ चतुर्दशीला अतिशय महत्त्व असते. या वैकुंठ चतुर्दशीला चातुर्मासाची सांगता सुद्धा होते. त्यानंतर येते ती त्रिपुरी पौर्णिमा. मध्यरात्री विष्णू आणि शंकरांची भेट होते. त्यावेळेला सगळीकडे दिवे लावून उत्सव साजरा केला जातो. आपण जे प्राचीन देवळं आहेत तिथे दगडी दीपस्तंभ बांधलेले बघतो बघा. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी या प्रत्येक दिव्यामध्ये एक एक पणती ठेवली जाते आणि त्यालाच त्रिपुर पाजळणे असं म्हणतात. ही त्रिपुरी पौर्णिमा सगळीकडे साजरी केली जाते आणि सगळीकडे दीपोत्सव साजरा केला जातो. बऱ्याच घरांमध्ये त्रिपुरी वात सुद्धा बायकाला देवापुढे लावतात आणि देवाचं म्हणजे शंकराचं नामस्मरण केलं जातं. या दिवशी शंकराला एकशे आठ बेल आणि विष्णूला तुळशीची पानं सुद्धा वाहण्याची बऱ्याच जणांकडे प्रथा असते. यानंतर कार्तिक कृष्ण अष्टमीला कालाष्टमी साजरी केली जाते. यालाच कालभैरव जयंती असेही म्हटलं जातं. या दिवशी कालभैरवाची रौद्र अवतारामध्ये निर्मिती झाली. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कार्तिक स्नानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तीर्थस्थानी जाऊन कार्तिक महिन्यामध्ये चांदण्या आकाशात असताना बरेच जण महिनाभर कार्तिक स्नान करतात. असं हे कार्तिक महिन्याचं महात्म्य म्हणा किंवा महत्त्व आहे. ही सगळी कार्तिक महिन्याची किंवा प्रत्येक आपल्या मराठी सणाची माहिती किंवा महिन्याची माहिती aaplli sanskruti आपले सणवार या पुस्तकात आपण दिलेली आहे. हे प्रत्येकाच्या घरी पुस्तक असावं असं मला वाटतं आणि म्हणून ते जर तुम्हाला परचेस करायचं असेल किंवा ते मागवायचं असेल तर खाली एक नंबर दिला आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सॲप केलं की हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. अशाच छान छान माहिती मिळवण्याकरता आपल्याला aaplli sanskruti by anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आणखीन तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती पाहिजे तेही मला अभिप्रायामध्ये कळवा. धन्यवाद.